नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत स्वयंपाकी या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत स्वयंपाकी या पदाची भरती निघालेली असून एकूण जागा फक्त 2 आहे. आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय आहे आणि तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे अर्ज भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, मुंबई येथे उच्च न्यायालयात ही भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे स्वयंपाकी, एकूण 2 जागा आहे आणि या ठिकाणी दिव्यांगाला आरक्षण दिलेलं नाही आहे. अपंग विद्यार्थी या ठिकाणी, हँडिकॅप विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही. 2च विद्यार्थ्याची निवड यादी या ठिकाणी लावल्या जाणार आहे आणि पगार जो आहे 16,600 ते 52,400 पर्यंत. बघा याची पात्रता काय मागितली आहे तर याची पात्रता आहे चौथी पास. तुम्ही चौथी पास असणे गरजेचं आहे. उमेदवाराकडे स्वयंपाकाचे पुरेसे ज्ञान व त्यासंबंधी अनुभव असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एक्सपिरियन्स असणे गरजेचं आहे. चौथी पास आणि संबंधित अनुभव असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरायचा. तर यासाठी जे वयोमर्यादा आहे ते 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक म्हणजे त्यांना 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. लक्षात ठेवायचं, चौथी पास आणि जर तुमच्याकडे अनुभव असेल संबंधित तरच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. मित्रांनो, या ठिकाणी काही अटी दिलेले आहे, ह्या अर्ज भरण्याच्या अगोदर वाचून घ्यायच्या, एवढ्या काही महत्त्वाची अटी नाही तरी तो वाचून घ्यायचा तुम्ही. तर याला जे फी आहे ते 300 रुपये आहे आणि 300 रुपये फी तुम्हाला पोस्टल ऑर्डर स्वरूपात किंवा DD स्वरूपात काढावी लागेल. ठीक आहे. Assistant registrar for registrar general high court AS Bombay या नावाने तुम्हाला तो पोस्टल ऑर्डर किंवा DD काढावा लागेल. तर 300 रुपये फी या सर्वांनाच या ठिकाणी राहणार आहे. तर बघा मित्रांनो, अर्जासोबत तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स जोडाल सर्व डॉक्युमेंट्स सेल्फ रजिस्टर करून जोडायचे. या जन्मतारखेच्या पुराव्यासाठी तुम्ही TC जोडू शकता, जन्म प्रमाणपत्र जोडू शकता किंवा 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट पण जोडू शकता. ठीक आहे. नंतर शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, यामध्ये चौथीची मार्कशीट, 10वीची मार्कशीट, 12वी किंवा तत्सम डिप्लोमा. ठीक आहे. जे काही तुमच्याकडे एज्युकेशन सर्टिफिकेट असेल, डॉक्युमेंट्स असेल ते संपूर्ण तुम्ही या ठिकाणी जोडायचे. नंबर 3, स्वयंपाक कामाचा अनुभव दाखला, तर तुम्हाला या ठिकाणी अनुभव दाखला पण मागितलेला आहे. नंबर 4, अर्जदाराने त्याला बनवता येणाऱ्या पाककृतीची यादी सोबत जोडावी. जे तुम्हाला काही बनवता येत असेल त्याची यादी तुम्हाला या ठिकाणी जोडावी लागेल. स्वयंपाकाच्या विशेषतेसंबंधीचा दाखला, जर तुमच्याकडे काही विशेष दाखला असेल तो दाखला तुम्ही या ठिकाणी जोडू शकता, असल्यास जोडायचा, नसल्यास तर काही गरज नाही आहे. नंबर 6, जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयीचे प्रमाणपत्र. तर मित्रांनो, तुम्हाला 2 दाखले या ठिकाणी जोडायचे आहे. तुमचे जे कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे हे तुम्हाला या ठिकाणी जोडावे लागणार आहे. हे तुम्ही कोणत्याही तुमच्या जवळच्या 2 प्रतिष्ठित व्यक्तीपासून घेऊ शकता, जे तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतात त्यांच्याजवळून हे 2 दाखले तुम्हाला घ्यावे लागेल. नंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट जोडावे लागणार आहे.
नंतर डोमिसाईल प्रमाणपत्र या ठिकाणी जोडावं लागेल. दिव्यांग असेल दिव्यांग सर्टिफिकेट तुम्ही जोडू शकता. विशेष अर्हता असेल ते दाखले तुम्ही जोडू शकता. नंतर तुमच्याकडे जर एम्प्लॉयमेंट कार्ड असेल तर नोंदणी प्रमाणपत्र जोडू शकता. जर तुम्ही नोकरीवर असाल तर तुम्हाला या ठिकाणी नाहरकत प्रमाणपत्र जोडावे लागणार आहे. तर तसेच ज्या विवाहित महिलाच्या नावामध्ये बदल आहे त्यांनी शासकीय राजपत्र किंवा आपलं विवाह नोंदणी प्रमाणपत्र जोडायचं. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे ते तुमचं पोस्टल ऑर्डर किंवा DD आहे, हा तुम्हाला 300 रुपयाचा काढून अर्जासोबत जोडायचे आहे. नंतर एक पासपोर्ट साईजचा फोटो पण एक्स्ट्रा पाठवायचा जास्तीचा. तसेच अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षरात लिहिलेला 5 रुपये तिकीट लावलेला जास्तीचा लिफाफा पण तुम्हाला पाठवायचा आहे. अर्जासोबत एक एक्स्ट्रा लिफाफा पाठवायचा, त्याला 5 रुपये तिकीट लावायची आणि त्यावर तुमचा पूर्ण पत्ता लिहायचा आणि आधार कार्ड. तर इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट जे आहे मित्रांनो, हे तुम्हाला अर्जासोबत पाठवणे गरजेचं आहे. तुमचे सर्वात महत्त्वाचं तुमचं मार्कशीट, अनुभव सर्टिफिकेट, 2 चारित्र्य दाखले, DD, Aadhaar card, domicile caste certificate हे जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे ते अर्जासोबत तुम्हाला जोडून सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे आहे. तर बघा मित्रांनो, जर तुमच्याकडे चौथीची मार्कशीट नसेल तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, स्वयंपाकी पदासाठी चौथीमधील गुण नमूद करणे अनिवार्य आहे. जर उमेदवार इयत्ता चौथीची परीक्षा उत्तीर्ण असेल आणि पुढील उच्च अर्हता प्राप्त, उदाहरणार्थ 10वी किंवा 12वी असेल, त्याच्याकडे किंवा तिच्याकडे चौथीचे गुणपत्रक नसेल तर त्याने तिने अर्ज भरताना चौथीकरिता काल्पनिकरित्या 50% गुणाचा म्हणजे 100पैकी 50 गुण प्राप्त नोंद अर्जामध्ये शैक्षणिक अर्हता रकान्यात करावी. तर बघा मित्रांनो, जर तुमच्याकडे चौथीचे मार्कशीट नसेल तर एकूण गुण 100 आणि प्राप्त गुण 50 या ठिकाणी करायचं, ते माहिती भरायची, पण तुम्हाला चौथीची माहिती या ठिकाणी भरणे गरजेचं आहे. आणि मित्रांनो, जे काही तुम्ही माहिती भराल संपूर्ण चौथी, 10वी, 12वी, डिप्लोमा या क्रमानुसार भरायची आहे. आणि तुमच्याकडे जर ग्रेडची मार्कशीट असेल तर तुम्हाला संपूर्ण गुणाची जी मार्कशीट आहे ते शाळेमधून प्राप्त करणे गरजेचं राहणार आहे, लक्षात ठेवायचं. तुमच्याकडे चौथीची मार्कशीट असेल ते पण ते ग्रेडवाली असेल तर तुम्हाला एकूण गुणची आणि टक्केवारीची मार्कशीट शाळेतून मिळवावी या ठिकाणी म्हटलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची आणि नंतरच अर्ज भरायचा. ठीक आहे, संपूर्ण PDF मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देणार आहो. तर बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी या 3 टप्प्यातून होणार आहे. तर यामध्ये तुमची 30 गुणाची स्वयंपाकाची प्रात्यक्षिक परीक्षा घेतल्या जाणार आहे. यामध्ये तुम्हाला 15 गुण प्राप्त करणे गरजेचं आहे. नंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी घेतल्या जाणार आहे 10 गुणाची आणि तोंडी मुलाखत घेतल्या जाणार आहे 10 गुणाची. ठीक आहे, असे 50 पैकी एकूण गुण तुम्हाला किती प्राप्त होते त्यानुसार तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. बघा मित्रांनो, असा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. तर हे चारित्र्य दाखला आहे मित्रांनो, वर्तणूक प्रमाणपत्र आहे, हे तुम्हाला असे 2 भरून पाठवायचे आहे. तुमच्या ओळखीचे कोणते 2 प्रतिष्ठित व्यक्तीपासून हे 2 दाखले घेऊन घ्यायचे.
तर बघा मित्रांनो, अर्ज तुम्हाला फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा, लक्षात ठेवायचं, अर्ज फक्त स्पीड पोस्टने पाठवायचा आहे. हा जो पत्ता दिलेला आहे या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 16 ऑगस्ट, लक्षात ठेवायचं, 16 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुमचा अर्ज मुंबईच्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 16 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं स्वयंपाकी पदासाठी अर्ज, लक्षात ठेवायचं, स्वयंपाकी पदासाठी अर्ज असं लिहावं लागेल. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं स्वयंपाकी पदासाठी अर्ज. समजा हे पॉकेट आहे, या पॉकेटच्या वर लिहायचं स्वयंपाकी पदासाठी अर्ज. या ठिकाणी त्यांचा पत्ता राहील आणि या ठिकाणी तुमचा पत्ता राहील. अशा प्रकारे पॉकेट वरचं असलं पाहिजे आणि यामध्ये तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट, एक्स्ट्रा लिफाफा आणि अर्ज पाठवायचा आहे. 16 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे आणि अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा. आता आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, याची अंतिम तारीख आहे 16 ऑगस्ट. 16 ऑगस्टपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे आणि अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा. ठीक आहे. तरी संपूर्ण PDF लागत असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.